या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या आमच्या सर्वच पदाधिकारी, सर्व आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या सदस्या आणि ज्यांच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे अशा सर्व चिखली मतदारसंघातल्या कर्तृत्ववान माझ्या माता भगिनींनो, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेले सर्व आमचे भाऊराया आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो, दोन हजार एकोणावीस पासनं चिखली मतदारसंघामधील ज्या आमच्या कर्तृत्ववान माता भगिनी आहेत त्यांच्या कर्तृत्वाचा जागर हा नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये झाला पाहिजे अशा पद्धतीचा एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केला. सुरुवातीला या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये जात होतो आणि ज्या आमच्या माता भगिनीचा सत्कार करायचा होता तिच्या घरी हा सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन करत होतो. परंतु आमच्या लक्षात आलं की आम्ही फक्त सत्काराचं जे काही साहित्य आहे ते साहित्य घेऊन तिच्या घरी जात होतो, पण बाकी सगळी तयारी तिला करावी लागत होती. किंवा तिला असं वाटत होतं की बाबा आपल्या विभागाचे आमदार माझ्या घरी माझा सत्कार करण्यासाठी येत आहेत, तर मी काय काय करू आणि काय काय नाही करू. आणि मग आम्ही ठरवलं की ज्यांचा सत्कार करायचा आहे तिला कुठलाही भुर्दंड त्या ठिकाणी पडला नाही पाहिजे, एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आपण घेऊ आणि नवरात्रीच्या या नऊ दिवसाच्या मधातच एक सगळ्या महिलांना बोलवून त्या ठिकाणी नवरात्रीच्या ज्या आपल्या नऊ माळी असतात त्या पद्धतीने नऊ महिलांचं या ठिकाणी निवड करून त्यांच्या सत्काराचं आयोजन करू. त्याप्रमाणे आज आपण सगळेजण एकत्रित झालेलो आहोत. आज नवरात्रीची आठवी माळ आहे आणि या आठव्या माळेच्या पावन मुहूर्तावरती चिखली मतदारसंघातल्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार झालाय. मी सगळ्या महिलांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते, कौतुक करते. जेव्हा आम्ही ठरवलं की आपल्याला सत्कार घ्यायचा आहे, खरं तर आमची मोठी पंचायत झाली होती, कारण चिखली मतदारसंघ हा काही साधासुद्धा मतदारसंघ नाहीये. एका महिलेला तुम्ही तुमचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे, त्याच्यामुळे नक्कीच या भागातल्या महिला सुद्धा खूप प्रचंड ऍक्टिव्ह आहेत. जेव्हा सत्कार करायचा तर एका एका गावातून दोन दोन तीन तीन नावं आम्हाला येत होती. नेमकं कुठलं नाव फायनल करायचं, कुठल्या महिलेला वगळायचं, कारण प्रत्येक महिला ही तिच्या ठिकाणी कर्तृत्ववान होती आणि कर्तृत्ववान आहे. परंतु आमची जी टीम आहे तोरणा महिला अर्बनची, त्यांनी निवड केली आणि निवड केलेल्या या दहाही महिलांचं मला मनापासून अभिनंदन वाटते, कौतुक वाटतं.
दाही महिलांचं जर आपण कर्तृत्व पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. पहिलं नाव आपण पाहिलं शारदाताई सुनील वायाळ. चिखली शहरामध्ये मनुबाई सारख्या ठिकाणी गावामधून यायचं आणि आपलं स्वतःचं अस्तित्व हे उद्योजका म्हणून त्या ठिकाणी निर्माण करायचं, हे कठीण काम आमच्या शारदाताई सुनील वायाळ यांनी केलेलं आहे. सोबतच आमच्या द्वारकाताई विष्णू काळे या सौन्याच्या आहेत. व्यसनमुक्तीसाठी त्यांनी सौन्यामध्ये पुढाकार घेतला आणि बघता बघता फक्त सौनाच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने व्यसनमुक्तीचं कार्य त्यांनी त्यांचं चालू ठेवलेलं आहे. आता ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलंय त्या श्रीमती मीराताई भीमराव सोनुने या डासाळ्याच्या आहेत. एक समाजसेविका आहेत आणि कीर्तनकार आहेत. कीर्तनकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे कीर्तन होतात आणि या कीर्तनाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने समाज प्रबोधनाचं काम आमच्या मीराताई या करत आलेल्या आहेत. तिसरं नाव आहे लीलावतीताई उत्तमराव भगत, ह्या वरखेडच्या आहेत आणि आपण त्यांचं वय पाहिलं आज सत्याऐंशी वर्षाच्या त्या आहेत आणि या वयामध्ये म्हणजे आज सत्याऐंशी वर्षाच्या आहेत, परंतु चौदा वर्षापूर्वी त्यांनी ठरवलंय की मी अवयवदानासाठी त्या ठिकाणी पुढाकार घेईन आणि एका डॉक्टरच्या साठी म्हणजे एका डॉक्टराचा जीव किती महत्त्वाचा असतो बघा. डॉक्टर जर चांगला एखादा चांगलं प्रॅक्टिस करणारा डॉक्टर जर तो जिवंत राहिला तर त्याच्या हातून अजून कुटुंबाचं भलं होईल ही भावना त्यांनी व्यक्त केली आणि वयाच्या त्यांच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी किडनी दान करण्याचा त्या ठिकाणी संकल्प केला. आज त्या शहाऐंशी वर्षाच्या झालेल्या आहेत आणि अतिशय खणखणीत त्या या ठिकाणी आहेत. म्हणजे त्यांनी त्यांची तब्येत सांभाळून आज ज्या डॉक्टरांसाठी त्यांनी जीवनदान दिलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्या एक खूप मोठा एक आदर्श उदाहरण त्या ठिकाणी झालेले आहे. या इसोलीच्या आहेत आणि इसोलीमध्ये खास करून जो आपला मुस्लिम समाज आहे की जो शिक्षणाच्या माध्यमातून आज खूप मागं आहे, तर अशा मुस्लिम समाजातील तरुण मुलांना मुलींना पुढे येण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांचं मी मनापासून कौतुक करते. आमच्या समित्राबाई वाघ या सोनेवाडीच्या आहेत. आज आपण बघतोय गावागावामध्ये छोटे छोटे मुलं सुद्धा त्या ठिकाणी व्यसनाधीन झालेले आहेत. दारूचं व्यसन हे त्या कुटुंबाला पूर्णतः उद्ध्वस्त करून टाकतं आणि अशा या विषयाला धरून आमच्या ताईंनी आज चांगलं कार्य केलेलं आहे. सोबतच श्रीमती रुक्मिणीताई सोळंकी या कोलाऱ्याच्या आहेत. आपल्या पतीच्या निधनानंतर आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावरती घेतली आणि अतिशय समर्थपणे आपली शेती, आपलं कुटुंब आणि आपलं जे गोतबाळा आहे तो सगळं सांभाळून एक आदर्श महिला, एक आदर्श कुटुंब म्हणून त्या पुढे आलेल्या आहेत. आठवं नाव आपलं आहे सौभाग्यवती नलिनीताई गोरे. नलिनीताई हे समाजकार्य करतात. साक्रीमध्ये विविध समाजकार्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या कामाची सुरुवात केलेली आहे.
नववं नाव आपलं आहे सौ सारिकाताई भिदुरे. ह्या रायपूरच्या आहेत. रायपूर सारख्या छोट्याशा शहरामध्ये ब्युटी पार्लर त्यांनी उघडून त्या ठिकाणी फक्त सेवा देण्यापुरतं त्या मर्यादित नाही राहिल्या, तर त्यांच्या त्या ब्युटी पार्लरमधून त्यांनी अजून महिलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं आणि सोबतच त्याच्यासोबत शिवण क्लास असेल, केकचं प्रशिक्षण असेल, असे विविध क्लासेस घेऊन त्यांनी मुलांना मुलींना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. दहावं नाव आपलं आहे सौभाग्यवती कविताताई चौथे. ह्या धाडच्या आहेत, उद्योजिका आहेत. धाडसारख्या गावामध्ये स्वतःचा एक उद्योग आपला असला पाहिजे या भावनेतून त्यांनी हा उद्योग सुरू केला आणि आज एक मोठा उद्योग त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. अकरावं नाव आपलं आहे सौभाग्यवती सुमनताई भास्कर खडोळ. ह्या चांदोळच्या आहेत आणि ह्या सुद्धा चांदोळमध्ये चांगल्या पद्धतीने समाजकार्य करत आहेत. आपण जर का संपूर्ण आपल्या विधानसभेचा विचार केला तर संपूर्ण विधानसभेमधून ज्या महिला समाजासाठी चांगलं योगदान देतात, स्वतःच्या पायावरती उभं राहतात, अशा या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आज या ठिकाणी झालेला आहे. महिलांना काम करत असताना जास्त मेहनत घ्यावी लागते. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असताना, आपल्या परिवाराचा सांभाळ करत असताना आपलं कुटुंब परिवार सांभाळून त्या उद्योगधंदे करत असतात. पुरुषांसारखं त्या म्हणू शकत नाहीत की आज मी माझं दुकान पूर्णतः सकाळी दहा वाजता दुकान उघडलं, रात्री आठ वाजेपर्यंत मी आता माझं दुकान चालवलेलं आहे आणि आता मी घरी आले तर माझं ताट लावून द्या. बरोबर आहे मामी? नाही म्हणू शकत, कुठलीही महिला म्हणू शकत नाही. मग ते आमच्या घरातल्या ह्या डॉक्टर आहेत, दिवसभर त्या प्रॅक्टिस करतात. प्रॅक्टिस केल्यानंतर जेव्हा घरी जातात रात्री नऊ दहा वाजता, तेव्हा त्या म्हणू शकत नाही की बाबा मी थकून भाकून घरी आलेली आहे, आता मला पटकन जेवायला दे. आमची जी मातृशक्ती आहे आपल्या कुटुंबाचा योग्य पद्धतीने सांभाळ करून ती उद्योगधंद्यामध्ये सुद्धा आलेली आहे, स्वतःच्या पायावरती उभी झालेली आहे आणि स्वतःच्या पायावरती उभी झालेली असताना कुठेतरी समाजाला सुद्धा आपलं देणं लागतं या भावनेतून समाजकार्यामध्ये सुद्धा तिने पुढाकार घेतलेला आहे. केल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली लाडकी बहीण पतसंस्था ही आपण आपल्या चिखलीमध्ये काढली आणि देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्थेच्या नावाने ही पतसंस्था आज कार्यरत आहे. भगिनींनो, इथे बसलेल्या मला असं वाटतं सत्तर ऐंशी टक्के महिला ह्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत. ही जी पतसंस्था आहे ही पतसंस्था आपल्यासाठी आहे. आपण त्या पतसंस्थेमध्ये त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवले पाहिजेत. मी खात्रीने सांगेल की बाहेर मार्केटमध्ये जो काही रेट असेल त्या रेटपेक्षा कमी व्याजदरामध्ये या पतसंस्थेमधून तुम्हाला तुमचा उद्योगधंदा टाकण्यासाठी आपण मदत करणार आहोत.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात.
आज नवरात्र आहे आणि मला पूर्ण कल्पना आहे, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना घरी जाऊन आरती करायची आहे, फराळ करायचा आहे आणि आपल्या घरातले जे पुरुष मंडळी आहे त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही अशाच पद्धतीने समाजकार्यामध्ये पुढे या, स्वतःच्या पायावरती उभे राहा. जोपर्यंत तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही आणि साक्षर होणार नाही, सक्षम आणि साक्षर, साक्षरतेमध्ये आपण कमी पडतो. महिला प्रचंड मेहनत करतात, मेहनतीतून त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या पायावरती उभं राहतात, परंतु उभं राहिल्यानंतर असं होतं की जे काही कमवतात ते आपल्या नवऱ्याच्या हाती देऊन टाकतात. नवरा सगळं काही आहे ते खरं आहे, परंतु आपण सुद्धा आर्थिकदृष्ट्या साक्षर झालं पाहिजे. कितीतरी परिवार आम्ही बघतो, कितीतरी उदाहरणं आम्ही बघतो की त्या ठिकाणी आमची मातृशक्ती दिवस रात्र मेहनत करते आणि जेव्हा घरी येते तेव्हा तिचा जो नवरा असेल तो घरी येऊन तिला मारझोड करतो, तिच्याजवळचे पैसे घेतो आणि त्याला जिथं मिळेल तिथं तो त्या ठिकाणी अतिशय गुणागोविंदाने आपण साजरा करतो. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ते तीन दिवस कसे जातात आपल्याला कळत नाही. आमच्या कितीतरी माता भगिनी या खूप सुंदर सुंदर त्या ठिकाणी देखावे करतात, परंतु काही निकष आहेत आमचे इको फ्रेंडली जे आपण म्हणतोय की समाज पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक महालक्ष्मी सजावट त्या ठिकाणी आपण त्याला महत्त्व देतो. कितीतरी ठिकाणी खूप सुंदर सुंदर देखावे होते, परंतु काही ठिकाणी प्लास्टिकचा वापर केलेला होता, काही ठिकाणी त्या ठिकाणी अजून कुठल्या गोष्टीचा वापर केलेला होता. त्याच्यामुळे इच्छा असूनही आम्ही त्यांना पारितोषिक देऊ शकलो नाही. माझी विनंती आहे, पुढच्या वर्षी आपण असे काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करा की ज्या उपक्रमामधून समाजामध्ये सुद्धा संदेश जाईल आणि प्लास्टिकचा कमीत कमी उपयोग आपण त्या ठिकाणी करू शकाल. असल्या किंवा वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असल्या तरी आपण मूळतः सर्व शेतकरी आहोत. तर या शेतकरी बांधवांसाठी फडणवीस साहेबांनी आदेश दिलेले आहेत की कुठलाही शेतकरी हा अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहणार नाही. आपला संपूर्ण चिखली आणि बुलढाणा तालुका हा आपण अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामुळे कोणीही त्या ठिकाणी घाबरण्याचं काम नाहीये किंवा निराश होण्याचं काम नाही आहे. येणाऱ्या दिवाळीच्या आधी सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांना चिखली मतदारसंघातल्या अतिवृष्टीची मदत त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. सोबतच तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. गेल्या आठवड्यामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अतिशय कल्याणकारी निर्णय घेतला आणि ज्या जीवनावश्यक आपल्या वस्तू होत्या या जीवनावश्यक वस्तूंवरचा जो टॅक्स राहतो तो टॅक्स अठरा टक्क्यावरून बारा टक्क्यावरून त्या ठिकाणी पाच टक्क्यांवरती आणलेला आहे. जीवनावश्यक वस्तू बरोबरच जे शेतीचं जे साहित्य आहे अगदी ट्रॅक्टर पासून तर तुमच्या नांगरणी किंवा तुमचं खुरपणं जर असेल त्याच्यापर्यंत या सगळ्या वस्तूंवरती अठरा टक्के टॅक्स होता. आज तो सर्व टॅक्स त्या ठिकाणी कमी झालेला आहे. काही ठिकाणी पाच टक्क्यापर्यंत आहे आणि काही टक्क्या काही ठिकाणी झिरो पर्सेंट पर्यंत त्या ठिकाणी टॅक्स आलेला आहे. काल परवालाच माझ्या इथे चांदईतले एक शेतकरी बांधव आले, त्यांना कृषी विभागातून ट्रॅक्टर मिळालं. त्या ट्रॅक्टरची किंमत टॅक्स म्हणजे मोदी साहेबांनी ही घोषणा केल्यानंतर टॅक्स कमी झाल्यानंतर जवळपास साठ हजाराने त्यांना त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे. इतका चांगला लोककल्याणकारी निर्णय आज मोदी सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की येणारी दिवाळी ही नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने साजरी करू शकू. आपण सर्व मातृशक्ती आलात, मी पुनश्च तोरणा महिला अर्बनच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीकडून आपले मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.